नमस्कार, मी Anjali Patil, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण थोडं वेगळ्या पद्धतीचं पिठलं बनवणार आहोत. तर त्यासाठी मी एक कांदा, एक टोमॅटो, 2-3 मिरच्या, 5-6 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि हे सगळं कच्चंच मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. गॅसवर कढई ठेवली, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकलं, मोहरी टाकली, मोहरी छान तडतडली की जिरे टाकले, हिंग टाकला, हळद टाकायची आपण, लसूण टाकला, लसूण थोडा परतून घ्यायचा, मग कढीपत्ता टाकायचा, कढीपत्ता पण छान कुरकुरीत करून घ्यायचा, मग कांदा टाकायचा, कांदा पण चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. घरी जेव्हा आपल्याकडे भाजी नसते किंवा बऱ्याच वेळा असं होतं काय करू, तर त्यावेळेला हे करायला एकदम छान अशी रेसिपी आहे. लाल तिखट पूड टाकली, मिरची पावडर टाकली 1 चमचा. ऑलरेडी मिश्रणामध्ये आपली मिरची पण आहे, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकता. हे वाटण त्याच्यात टाकलं आणि मस्त असं हे परतायला ठेवून दिलं. गॅस बारीक करायचा, मीठ टाकलं. गॅसवर दुसरी कढई ठेवली, त्याच्यामध्ये 1 वाटी बेसन पीठ कोरडंच आपल्याला भाजून घ्यायचं, एकदम खमंग भाजून घ्यायचं आहे. भाजून झालेलं आहे पीठ, हे दुसऱ्या मी बाउलमध्ये एका काढून घेतलं. हळद घातली त्याच्यामध्ये, तिखट पावडर, मिरची पावडर घातली 1 चमचा, मीठ घातला अर्धा चमचा, ओवा घातला थोडा क्रश करून, पुदिना, वाळलेला पुदिना होता, तुम्ही फ्रेश पण घालू शकता. आज माझ्याकडे कोथिंबीर नव्हती, तुम्ही कोथिंबीर पण भरपूर वापरा या रेसिपीसाठी. 1 ग्लास पाणी घातलं मी, 1 ग्लास नाही घालायचं, आपल्याला लागेल तेवढं घालायचं, पेस्ट होण्या इतपत घालायचं पाणी, जास्त घट्ट नाही जास्त पातळ नाही असं करायचं. इकडं हा मसाला चांगला परतून छान असा झालेला आहे भाजून, त्याच्यामध्ये परत 1 ग्लास पाणी घातलं मी.
पाणी थोडं कमी जास्त तुम्ही करू शकता. पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण हे मिश्रण आहे हे एका बॅगमध्ये भरून घ्यायचं आहे. दुधाची पिशवी होती ही, ती थोडी कट केली आणि त्याच्यामध्ये हे सगळं मिश्रण भरून घेतलं. तोपर्यंत पाण्याला इकडे छान उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये हा कॉर्नर आहे तो कट केला, थोडंसं पीठ जास्त मोठं करायचं नाही, होल बारीकच करायचं. आणि ह्याच्यात सगळे हे असे पिठाचं इथे आपण पाडून घ्यायचं. ह्या उकळलेल्या पाण्यामध्ये अजिबात हलवायचं नाही, शेवटपर्यंत हलवायचं नाही. म्हणून जाड बुडाचं भांडं घ्या हे सगळं करत असताना. हे सगळं घालून झाल्यानंतर झाकण ठेवायचं आणि 5 ते 7 मिनटं वाफ देऊन घ्यायची. माझा हा व्हिडिओ आवडला तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि लाईकसुद्धा करा. किती छान मस्त अशी भाजी तयार झालेली आहे बघा. तुम्हीसुद्धा अशी भाजी बनवा आणि कमेंटमध्ये मला कळवा. Thank you.